तिथे उपस्थित होती. त्याच्यामध्ये ईशानीचा स्वप्नील बांदोडकर, सावनी रवींद्र, मेघना एरंडचा आज तुमच्या समोर ती आहे आणि अम, गेल्या वर्षी ती इथे होती, त्यामुळे यावर्षी प्रयत्न असा केलाय की आम्हाला अ, यादव कुटुंबियांना काय आवडतं हे माहिती आहे. स्वामीनी लगेच तुझ्यासाठी सुरू करणार नाही, थोडं आई बाबा आजी आजोबा यांचा पण आम्ही विचार करणार करताना. तर त्याकरता अ, आता पुढची जी अ, दोन गाण्यांचं कॉम्बिनेशन आहे तिचं, त्याच्यानंतर काही जी गाणार आहे हे सगळं आपल्यासाठी आणि नंतर मग पॉवर एकदा सुरू झाला की मग मागे वळता येणार नाही. ईशानी, तुला कसं वाटतं चिपळूणमध्ये?
मला सर्वप्रथम अ, सगळ्या यादव कुटुंबियांचे मनापासून आभार मानायचे आहेत, कारण मी आपण दुसऱ्यांदा इकडे येऊन परफॉर्म करतोय आणि यादव सरांचा वाढदिवस होता, तर सर तुम्हाला खूप शुभेच्छा आणि माझं नाव आणि खूप छान वाटतंय थोडी सगळी गर्दी बघून आणि या गर्दीनेच परफॉर्म करायला एक एनर्जी येते.
नक्कीच, त्याच्यामुळे स्टेज is all your, तू ठरव तुला काय गायचं ते. समोर सुभाषराव पण बसलेले आहेत, माऊली बसल्यात, त्यांना काय आवडतं हे मी तुला चर्चा केली आहे, त्यामुळे मी अं, काही छान सरप्राईजेस त्यांच्यासाठी आहेत आणि इकडचे.